हम्म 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 येते आहे आज, येणार म्हणजे येणार. त्याला कामाची गरज आहे ना, येत असते. बघू तू वाट, लागल टाईम, त्याला लावतोच कामाला. हा, किती वेळ लावते काय माहित.
इथं थांबले होय तुम्ही?
हा, मग तुझी वाट बघत थांबलो मी.
हा बरं, मग आता चला मग.
घरी सांगितलंय सगळं, समजून सांगितलंय ना?
हा सांगितलंय. हो, आता घरी विचारायला तरी कोण आहे बेवड्या नवऱ्यापेक्षा.
हे बघ, तू टेन्शन घ्यायचं नाही, बेवडा असू दे. तुला बाहेर जायचं ना पुणे मुंबईला कामाला, मग कामाला जायचं म्हणलं तर घरी सगळं सांगितलं म्हणजे त्यांना बी काळजी नाही, तुला बी टेन्शन नाही.
हो हो. हा हा.
हम्म? आणि ते फोन कशाला आणलास?
ते फोन मला लागतोय, मग मी फोन बिन कसं करणार? काही काम बिम लागले इकडं तर.
मी कशाला आहे, मी कशाला आहे?
हा.
आण इकडं फोन, फोन आण.
हो पण
अगं आण फोन. हां, आता ही फोन माझ्याजवळ ठेवणार, तिकडं कामाच्या ठिकाणी फोन अलाउड नाही, कारण तिथं कामाच्या ठिकाणी फोन असला की कामावर कामगार ठेवत नाहीत.
हम्म. हा. हम्म.
त्यासाठी तुला जर फोन करायचा असला तर मला सरळ सांगायचं, मी तुला फोन देतो, घरच्यांना निवांत बोलायचं.
हम्म.
हां, सगळं सांगून करून आलं तर तिथे गेल्यावर लगेच तर येता येणार नाही.
हा.
निदान वर्ष दोन वर्ष तुला तिथं राहावं लागेल, चांगले पैसे मिळतील, घरचं बी तुझ्या चांगलं होईल, आहे का नाही?
मग राहिलंच लाग. हम्म.
मग निघायचं, सांगितलं ना सगळं काय?
हा. खरंच सांगितलंय सगळं. आता ह्या आमचे तर नव्हते घरी, माझ्या सासूबाईला सांगितलंय.
पुन्हा हां, पुन्हा तिथून निघून यायचं नाही बरं का.
हम्म. नाही.
चल मग.
पण काम तरी काय आहे मला ते तरी नाही सांगितलं तुम्ही.
तुला काम काय टेन्शन घ्यायचं काम नाही. कशाला कामाचं टेन्शन आहे? तुला पैशाचा मतलब आहे ना.
हा.
अगे जास्त मेहनतच करावी लागत नाही तिथं.
पण असं काय काम आहे जास्त मेहनतच करावं लागत नाही. आता आपल्याकडे बाया तर रानात काम करू करून मारतात.
रानातलं काम वेगळं असतं. किती मिळतं तिथं?
हम्म.
दोन अडीचशे रुपये मिळतात ना.
हम्म. हम्म.
मग तिकडं एका टायमाला पाचशे हजार मिळाल्यावर तुला दोन अडीचशेसाठी काय करायचं?
हा.
हां,
एवढं पैक?
अगं ह्याच्यापेक्षा बी जास्त मिळतात.
बरं चला मग.
हां, आणि ह्याच्यापेक्षा जास्त, आणि वेळ बी जास्त नसतो कामाचा.
हम्म.
किती तास, अर्धा तास तुला काम करायला काय असेल ती त्यांचं करायला लावतील, तो मोकळे.
हम्म. बर.
हम्म, निघायचं?
हा चला मग आता काय.
हा, सगळं सांगितलंय केलंय ना?
हो.
बरं चल मग, मी दाखवतो तुला व्यवस्थित. हम्म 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 ये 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 इकडून ये, काट्यातून कशाला चालती का? हा ये चल. हम्म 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 ये ये ये, घाबरू नको, मी आहे की तुझ्या बरोबर. कशाला घाबरते तू?
घाबरत नाही.
अगं कसं आहे, कामाला जाताना ना माणूस टेन्शन मुक्त राहायचं, काय टेन्शन घ्यायचं नाही.
हम्म.
मी नाही का, मी बरोबर असतो की तुझ्या.
हम्म.
बरं अजून एक बार सांगतो, घरी सगळं सांगितलंय, बोललोय, पुन्हा माघारी येता येणार नाही.
हम्म. हम्म. हो. नाही.
तिथं दोन वर्षाचं ॲग्रीमेंट असतंय, ते ॲग्रीमेंट तुला करावं लागेल.
हम्म. पण तुम्हाला मी मगापासून विचारतेय, काम काय काम काय तुम्ही सांगतच नाही.
काम इतकं अवघड नाही.
मग सांगा तरी, आपण अर्ध गाव सोडलं आपण, पण तुम्ही काम सांगा ना मला.
मी संघ असताना तुला कशाला टेन्शन घ्यायचं? लांब गाव असलं तर काय झालं? आता हे बघ, काम ते काम असतंय.
हा.
हा, तिथं जास्त वेळ लावून कमी पैसे घेण्यापेक्षा तिथं कमी वेळात जास्त पैसे मिळते.
कसलं काम असेल बरं मग?
आता बरं ऐक, तुला काय कळालं नाही वाटतं, मी फार मुद्द्यावरच येतो.
हम्म. हा.
हा, काम कसं असतं, पूर्वी काळापासून जे काम करत आलेत तेच तर काम करायचंय तुला.
हम्म. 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 पूर्वी काळापासून म्हणजे
हा, हे बघ ऐकून घे, नवरा तुझा कसा आहे, बेवडा आहे ना, त्याला काय नुसतं प्यायचं आणि उताना पडायचं, तुझ्या कमाईवर त्यांना असतोय.
हम्म. हा. हम्म. हम्म.
मग आता काय करायचं माहित आहे का, जे नवऱ्यासंग तू करत होती तेच करायचं.
काय काय बोलताय तुम्ही? काय तुम्हाला मी तसली वाटले काय?
मी तुला सांगतो, तिथं कसं आहे माहित आहे का, तेच प्रकार आहे.
हा. मला नाही जमणार, मी नाही करणार असलं काम.
येडी झाली काय, पैसे जास्त मिळतात.
नको मला पैक, मी जाईन गावाकडं.
आता आता एवढ्या लांब कशाला येडी म्हणून आणलं काय तुला माघारी जाण्यासाठी?
पण तुम्हाला मी पहिले सांगत होते ना काम सांगा म्हणून, तुम्ही सांगितलं का नाही काम मला?
हळू बोल हळू बोल, मला ऐकू येतंय. हा, एवढा म्हातारा झालो नाही मी. तुला सांगू का, ज्या दारुड्या संग तुला ते करावं लागतं, त्या चांगल्या माणसासंग आयुष्यमध्ये तुला सगळं काही करावं लागतंय.
नाही, मला नाही जमणार, मी नाही करणार.
का?
आमच्या यांच्याशिवाय माझ्या अंगाला कोणी आजपर्यंत टच पण केलेलं नाही.
मी टच करून दाखवतो तुला कसं करायचं असतं ते. हा, ह्या बघ कसं असतं माहित आहे का, अगं इकडे ये, कोण आहे इकडे बघायला तुला?
तुम्ही सोडा.
हा, आता कोण आहे का इथं? तू आणि मी.
नाही
जे तुला माहित नाही,
सोडा, तुम्हाला लाज वाटते का? तुमचं वय काय करताय काय?
माझं वय आहे तेच आहे ग, पण तुझ्यासारखी कवळी काकडी मिळाल्यावर मी बरं सोडत असतो तुला.
सोडा, मी ओरडला गावात.
हा, ओरड की, इथं कोण ऐकतंय?
वाचवा वाचवा,
<laughs> कोण वाचवतंय? मी असताना इथं वाचवायला कोणी नाही.
सोडा ना,
हे इकडे
सोडा. मी
कशी येत नाही बघू. हा, आधी माझ्या तावडीत ये, मग तुला पुढचं काम लावतो.
तू आहे ना सगळ्यांना फसवलं असशील मला.
आ?
इकडं बघ, मी गाजरे पाटील आहे, एकेकाला कामाला लावलेला आहे आणि आधी मी काम केलेलं आहे. हा चाल, कोण येत आहे बघू.
नाही,
हा चाल चाल कसे.
आई घातली काम नको धाम नको हिला, तावड मुस खडतो धरून हिला. हा कुठं वा खाल्ले काय माहिती हिला पोर.
वाचवा वाचवा.
ए येडी, हा काय ग रडा काय आला तुला? हा
तुम्हाला काय सांगू,
काय सांगू म्हणजे, अगं लेकर तिकडं बालवाडीत शाळेला घालायची, हा त्याला तिथं घरी ठेवलाय, डबा नाही भरला काय नाही, तू कुठं निघाली होती बोंबलत?
हे सगळ्यांना तुमच्यामुळे झालंय. मला नाही बोलायचं तुमच्याशी. तुम्ही काम धंदे करत नाही म्हणून मी गेले होते शहरामध्ये काम करायला.
काम धंदा नाही, पत्ते खेळायला बसतो का मी? पाचशे हजार कमवून आणतोय दररोज. हा काम करीत नाही म्हणते मला, तुला नाही उदो लुचुंद्रेपणा सांगितलं काम करायचा, काम नाही करीत काम नाही करीत.
मी ना मी त्या भाऊजी सोबत गेले होते.
तू कुठं गेलते आई घालाय काम कराय?
मला म्हणले तुला शहरात काम लावतो असं तसं.
तुला ना नाही तरी नको ते पडाय जाते आई घालाय. हा कशाला गेली होती कुणा बरोबर आणि काय केलं त्यांनी?
काय नाही, ते जबरदस्ती करत होते माझ्यावर आणि मला म्हणले तुला मी शहरात कामाला लावतो, फक्त धंदा करायचा.
अरे नाही नाही तुला धंद्यालाच लावले पाहिजे आई घाली. हा अरे किती वेळा सांगितलं तुला, उमऱ्याच्या बाहेर पाऊल ठेवीत नको, काय कमवायचे काय किराणा आणायचा मी माझ्या आणीत जाईन, तू फक्त पोरांक लक्ष दे. तर नाही ना तुला लय माज, मला लय पैक पाहिजे, मला गाड्या बंगलं बांधणार तू. हा
नका ना ओरडू आता.
वरडून नाही उमऱ्याच्या बाहेर पडलं ना अगं प्रत्येक आहे ना स्त्रीला आहे का पुरुषांची वाईट नजर असते, आणि ह्याच कारणामुळे मी सांगत होतो तुला की
मग तुम्हाला काम करा काय होतं, सारखं तुम्ही पट्ट करता.
हा म्हणून तुला लावले का, तू धंद्यावर जाते का तिकडं? ऐक परत जर परत कुणा गेली ना तू कामा बिमाला तुला सांगतो, जा पोरांक लक्ष दे आणि पोरांचं बघ फक्त.
मला लय भीती वाटते.
हा ऐक मुंबईला चालली धंद्याला, कोण आता हिला धंद्याला नेणारा? हा त्याच्या बघतोच.